कृपाल पलुस्कर यांनी मला राजकारणात बदनाम करण्याच्या उद्देशानं माझ्या आणि माझ्या कुटुंबाची बदनामी केली. ॲडव्होकेट प्रसाद कोदरे यांची प्रतिक्रिया. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा पुणे महापालिका आगामी निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक पंधरामधील इच्छुक उमेदवार आहे. राजकारणात माझी बदनामी व्हावी या उद्देशानं ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर यांनी माझ्यावर व माझ्या कुटुंबावर खोटे आरोप केले असून न्यायिक मार्गाने न्यायालयात आपण याविषयी दाद मागणार असल्याचं प्रसाद कोदरे यांनी मांजरी हडपसर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. पाहुयात पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट प्रसाद कोदरे यांनी काय सांगितलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसाद सुभाष कोदरे, निसर्ग बोधे सेवाभावी संस्थेचा ट्रस्टी आहे. काल माझ्यावरती जे आरोप झालेले आहे त्या संदर्भामध्ये मी आज या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. सन दोन हजार सहाची गोष्ट आहे. निसर्ग बोधे सेवाभावी संस्था ही माझ्या वडिलांनी म्हणजे सुभाष मारुती कोदरेंनी स्थापन केलेली आहे. मी आणि जो कृपाल कृष्णराव पलुस्कर आहे, आम्ही एक मित्र होतो आणि पुढं काहीतरी वेगळं करायची इच्छा होती, म्हणून आपण आम्ही दोघांनी मिळून निसर्ग बोधे सेवाभावी संस्थेमध्ये शैक्षणिक संस्था चालू करायचं ठरवलं. तर दोन हजार सोळामध्ये माझ्या घरामधली जी नावं होती ती कमी करून त्यांच्या घरातली पाच मेंबर ॲड केले आणि आमच्या घरामधले फक्त दोघंच राहिले. त्याच्यानंतर आम्ही के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट ह्या नावाने एक कॉलेज इन्स्टिट्यूट स्थापन केलं आणि त्याची मान्यता आम्ही निसर्ग बोधे सेवाभावी संस्था हे त्याचं मान्यतेचं पत्र आहे. तसंच महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास संस्था ह्यांनी पण आम्हाला निसर्ग बोधे सेवा संस्थेचं के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट म्हणून मान्यता दिलेली आहे. तर एकंदर पाहता हा सगळा जो माझ्यावरती आरोप झालेला आहे त्या आरोपामधनं एक एवढं एक सिद्ध होतं आहे की कृपाल कृष्णराव पलुस्कर हा व्यक्ती किती खोटारडा आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला इथं आज प्रेस करत आहे. दोन हजार वीसची गोष्ट आहे, जेव्हा भारतामध्ये की अख्ख्या जगामध्ये लॉकडाऊन पडलं होतं, त्यावेळेस लोकांना खायचे प्रश्न होते, पगार भेटत नव्हता, नोकऱ्या जात होत्या. अशा वेळेस कृपाल पलुस्कर यांनी त्यांची आई ललिता कृष्णराव पलुस्कर यांच्या नावे मांजरीमध्ये दीड गुंठा जागा घेतली आणि ती जागा घेतल्यानंतर त्यांनी त्या जागेवरती लॉकडाऊनमध्येच एक आलिशान घर बांधले, तीन मजले आलिशान सुखसोयीयुक्त असं घर बांधलेलं आहे.
तसं पाहता लॉकडाऊनमध्ये लोकांकडे पैसा नव्हता, तर हा पैसा एवढा यांच्याकडे आला कुठून? या संदर्भात मी त्याच्याकडे जेव्हा विचारणा केली तर त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिली. मी जेव्हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर दोन हजार एकवीसला परत संस्थेमध्ये जॉईन झालो तर त्याच्यामधनं मला असं एक कळालं की संस्थेचा पैशाचा कुठंतरी अपहार झालेला आहे. त्या संदर्भात मी त्याला एक लेखी उत्तर मागण्यासाठी एक अर्ज केला की बाबा संस्थेचा पैसा गेला कुठं, ह्याचं मला उत्तर तू दे. त्यांनी मला ह्या लेखी अर्जाला कोणतेही उत्तर आजपर्यंत दिलेलं नाही आहे. नंतर पैशाच्या अपहारा संदर्भामध्ये मी इन्कम टॅक्स ऑफिसरला दोन हजार मार्च दोन हजार बावीस रोजी एक तक्रारपत्र दिलेलं आहे आणि मी त्याच्या फॉलोअपमध्ये आहे. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये इन्कम टॅक्स त्या पद्धतीने कारवाई करेल अशी मला खात्री आहे. तसं पाहता आज जो काय आरोप माझ्यावरती केलेला आहे, मी त्या आरोपासंदर्भामध्ये दोन हजार बावीस सालीच मेहरबान धर्मदाय आयुक्त औरंगाबाद येथे सेक्शन एटी थ्री अंतर्गत कृपाल कृष्णराव पलुस्कर ह्याच्यावरती गुन्हा नोंदवण्यासाठी अर्ज केलेला आहे. त्या अर्जामध्ये पलुस्कर यांचं असं म्हणणं आहे की हा अर्ज चालवण्याचा अधिकार धर्मदाय आयुक्त ह्या कोर्टाला नाही आहे. जर संस्था धर्मदायाची असेल तर अधिकार हा धर्मदायालाच असणार आहे. त्यामुळे धर्मदाय आयुक्तांनी त्यांचा जो अर्ज नामंजूर केलेला होता आणि तो नामंजूर केलेला अर्ज तो पुढं हायकोर्टामध्ये गेलेला आहे की हा अर्ज मंजूर करू नये म्हणून. पण एकंदर सगळं पाहता ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर होत असताना एक सूडबुद्धीने त्यांनी माझ्यावरती एकशे छप्पन्न तीन अंतर्गत बेकायदेशीर एफ आय आर नोंदवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि तो तो प्रयत्न त्याचा सक्सेस झाला जरी असेल तरी पण मला न्यायालयाने दोन ते तीन दिवसामध्ये जमानत दिलेली आहे. तसे पाहता दोन हजार लॉकडाऊनमध्ये जो काही लोकांना जो प्रश्न होता सगळा, त्याच्यामध्ये लोकांकडे पैसे नव्हते, काय नव्हते, पण ह्या पलुस्कर कुटुंबानी त्याच्या बायकोविरुद्ध किंवा त्याच्या बायकोनी त्यांच्या विरुद्ध जी केस लावली होती चिपळूणच्या कोर्टामध्ये डी व्हीसाठी, तर त्याचा एक ॲफिडेविट आहे, ॲफिडेविट आहे लायबिलिटीचं. तर त्याच्यामध्ये जो कृपाल कृष्णराव पलुस्कर तो क्लिअर कट म्हणतोय की dependent is not working anywhere, तो कुठेही कामाला नाही आहे, he is jobless, तो जॉबलेस आहे. Now he is a helping member a management in charitable institute name as a Nisarga Bodh Sevabhavi Sanstha under K P Paramedical Institute Hadapsar, and he is getting a remuneration of the nine thousand per month unregistered book maintain. म्हणजे जेव्हा त्याला बायकोवरती मेंटेनन्सची केस चालू होती त्यावेळेस तो म्हणतोय की मी कुठं कामाला नाही आहे आणि मी निसर्गबोध सेवेमध्ये एक हेल्पर म्हणून काम करतोय आणि ही संस्था प्रसाद कोदरे व सुभाष कोदरे यांची आहे.
तसं पाहता हे दोन हजार एकवीसचं ॲफिडेविट आहे आणि हे खरेदी खत त्यांनी जे केलेलं आहे ते खरेदी खत दोन हजार वीसचं आहे. ह्याच्यामधनं क्लिअर कट घोळ असा निर्माण होतो की वीस साली तू जागा घ्यायला तुझ्याकडे पैसे, पण बायकोला पैसे द्यायला तुझ्याकडे पैसे नाही आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक खोटेपणा मी त्याचा सांगतो. तो जो म्हणतोय की संस्था नवनिसर्ग संस्था स्थापन केलेली नाही, हे त्याला माहीतच नाही आहे, ती संस्था बनावट आहे. जर ती संस्था बनावट असेल तर दहा आठ दोन हजार एकवीस रोजी जे संस्थेचं ऑडिट आहे नवनिसर्ग नावाचं, त्या ऑडिटमध्ये त्यांनी चॅरिटी कमिशनरच्या सुपरिटेंडंट समोर प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि त्यांनी स्वतः जाऊन तिथं ते ऑडिट जमा केलेलं आहे पाचशे रुपयाच्या दंडासहित. म्हणजे हा माणूस हे पण मान्य करत नाही की खोटं किती बोलावं, ह्याच्यावरती पण त्याला एक ताळमेळ ह्याच्यामधनं दिसून येत नाहीये. ह्याच्यानंतर एक अजून एक मुद्दा महत्त्वाचा पाहता माझ्या लक्षात आलं की आपल्या संस्थेचा पैसा तर अपहृत झालेला आहे, परंतु आपल्या संस्थेचा पैसा गेला कुठं, तर ते बघण्यासाठी मी मला दोन तीन लोकांनी सांगितलं तुमच्या संस्थेचा पैसा इकडं तिकडे गेलेला आहे. त्या संदर्भात मी थोडीशी इन्क्वायरी केली तर क्लिअर कट मला दिसलं की त्यांनी एक doctor K T Paluskar charitable trust नावाची काहीतरी एक नवीन संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेच्या under K P paramedical institute असं दाखवलं. पण तसं पाहता के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट गव्हर्नमेंटच्या नियमानुसार मान्यतेनुसार ती निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची आहे. म्हणजेच निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी सगळा पैसा त्यांनी डॉक्टर के टी पलुस्कर ह्या नावाने चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने त्यांनी अपहार केलेला आहे. मला एकच सांगणं याच्यामध्ये मी आता कागदोपत्री तुम्हाला सांगितलेलंच आहे. तसेच त्याच्यावरती सेक्शन एटी थ्री अंतर्गत जी केस चालू आहे त्याच्यावरती करोडो रुपयाचा अपहार करण्याची केस मी दावा करतोय. जो माणूस तीस ते पस्तीस वर्ष मांजरीमध्ये भाड्याच्या घरात राहत होता, लॉकडाऊनमध्ये असा काय चमत्कार झाला त्याच्या घरामध्ये की त्यांनी दीड ते दोन कोटीचं घर बांधलंय. त्यामुळं माझा असं म्हणणं आहे की त्यांनी जो आरोप केलेला आहे किंवा तो जो आरोप करतोय तो एक सूडबुद्धीने आहे. मी एका पक्षाचा एक उमेदवार म्हणा साठी इच्छुक आहे किंवा एका पक्षाचा मी एक पदाधिकारी आहे, त्याचा गैरफायदा घेऊन हा आमच्यावरती हा आरोप करतोय आणि हा आरोप सूडबुद्धीने झालेला आहे. ह्याच्यामध्ये माझी इमेज हा प्रभाग पंधरामध्ये खराब करायचं काम हा पलुस्कर करतोय किंवा त्याची सगळी फॅमिली करते आहे. ह्याच्यामुळं मी हेच सांगू इच्छितो की अशा भूलथापेला बली बळी पडू नका. आणि मी संविधानाला मानणारा माणूस आहे, संविधानानुसार न्याय प्रत्येकाला आहे आणि मी हेच म्हणतोय की मला न्यायपालिकेवरती विश्वास आहे आणि न्याय मला नक्की मिळेल आणि पुढं भविष्यामध्ये न्याय मागण्यासाठी मी न्यायपालिकेमध्ये जाणार आहे आणि सत्यमेव जयते.
विक्रम पाटील, आपण जर एकंदरीत पाहिलं, जे मूळ फिर्यादी आहेत पलुस्कर यांनी दाखल केलेला जो गुन्हा आहे हा माझे जे अशील आहेत यांची जी राजकीय आणि सामाजिक जी प्रतिष्ठा आहे त्यावरती वार करण्याचा हा एक प्रयत्न आहे.
याच्यामध्ये मात्र गुन्हा दाखल झाला म्हणजे तो आरोपी होतो असं नाहीये. जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद यांनी माझ्या अशिलांना दोन दिवसात अटकपूर्व जामीन दिलेला आहे. त्यांच्याकडून कोणतीही वस्तू रिकव्हर करायची नाही, त्यांना ताब्यात घेण्याची गरज नाही आणि हा जो काही वाद आहे हा सूडबुद्धीने केलेला आहे असं एकंदरीत कोर्टाने रिझनिंग दिलेलं आहे. म्हणजे जो चढावडीने सातत्याने राजकीय कारकीर्द करू इच्छितो अशा उमेदवाराला पायमल्ली करण्याचा किंवा पाडण्याचा एक प्रयत्न आहे. ह्या हे सगळे आरोप जे आहेत ते खोटे आहेत, हे आम्ही शहानिशा करूच आणि कोर्टाकडे याच्या विरुद्ध नक्कीच दाद मागू, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रकाश राठोड. माझ्या आशिलांवरती कृपाल पलुस्कर यांनी जे एफ एकशे छप्पन तीन अंतर्गत एफ आय आर दाखल करण्याचे जे आदेश घेतलेले आहेत ते अत्यंत चुकीच्या आणि खोट्या पद्धतीने घेतलेले आहे. संस्थेच्या कोणत्याही प्रकरणामध्ये मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास प्रमाणे कलम त्र्याऐंशी अन्वये जॉईंट चॅरिटी कमिशनर किंवा चॅ चॅरिटी कमिशनर यांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असते, परंतु ह्या प्रकरणामध्ये झालेले हे जे एफ आय आर आहे अत्यंत सूडबुद्धीने झालेले एफ आय आर आहे आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने कोर्टापुढे पलुस्कर यांनी त्यांचे सादरीकरण केलेले आहे. धन्यवाद, एवढेच बोलू इच्छितो.